मिलिंदपुनः मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सर्वज्ञ बुद्ध. भंते नागसेन, भगवान बुद्ध सर्वज्ञ होते हे खरे आहे काय? होय महाराज, भगवान बुद्ध सर्वज्ञ होते. परंतु याचा अर्थ समजून घेऊ नये की सदा सर्वकाळ कोणत्याही अवस्थेत त्यांना संसारातील समस्त बाबींची जाणीव राहत असे. तथापि ते थोडे चिंतन, ध्यान करून कोणत्याही गोष्टीला तत्काळ समजून घेत असे. यातच त्यांची सर्वज्ञता होती. भंते, भगवान बुद्धांना जर चिंतनाद्वारे शोध घेऊन त्यानंतरच कोणत्याही गोष्टीचे ज्ञान होत असेल तर त्यांना सर्वज्ञ म्हणता येणार नाही. महाराज, समजा आपल्या गोदामात असलेल्या तांदळांपैकी 100 गाड्या, अर्धी चूक, 7 अर्मन आणि 2 तुंबे तांदळाचे दाणे किती? ते भगवान अगदी क्षणात चिंतन, ध्यान करून सांगू शकत होते की ते इतके इतके लाख करोड तांदळाचे दाणे आहेत. हे सर्वज्ञतेशिवाय कोणी सांगू शकेल काय? मुळीच नाही भंते. 7 प्रकारचे चित्त. मनुष्यात वसणारे 7 प्रकारचे चित्त पाहण्यात येतात ते असे. 1. सक्लेश म्हणजे चिकटलेले आहे असे. 2. श्रोतापन्न व्यक्तीचे चित्त. 3. सकृदागामी व्यक्तीचे चित्त. 4. अनागामी व्यक्तीचे चित्त. 5. अर्हत व्यक्तीचे चित्त. 6. प्रत्येक बुद्धाचे चित्त. 7. सम्यक संबुद्धाचे चित्त. 1. सक्लेश म्हणजे चिकटलेले आहे असे. लालसेच्या आहारी गेलेले, रागयुक्त, दुष्ट, द्वेषी, मोहात बुडालेले, क्लेशांच्या भोव्यात सापडलेले, तसेच शरीररचनेची व्यवस्था न पाहणारे, सदाचाराच्या नियमात गाफील असलेले, चित्त, मन, कृत्याची व प्रज्ञेची जाणीव नसलेले अशा लोकांचे चित्त, मन अतिशय जड, विकृत आणि मंद असते. कारण की त्यांच्या चित्ताला शिक्षण मिळालेले नसते, म्हणजे त्यावर सुसंस्कार जडलेले नसतात.
उदा. समजा एखादा वेळू त्यांच्या रांजीतून काढावयाचा असल्यास तो कधीही सहजपणे काढता येणारे नाही. हे काम अत्यंत युक्ती, प्रयुक्ती व हळूहळू करावे लागते. कारण अवाढव्य वाढलेला वेळू आपल्या अनंत व विशाल शाखा संपूर्ण रांजीत पसरविल्यामुळे त्याची परस्परात चांगलीच गुंतागुंत झालेली असते. अशा रीतीने फसलेला वेळू कापून काढणे अत्यंत कठीण आहे. याच उदाहरणाप्रमाणे लालसेच्या आहारी गेलेले जे लोक असतात त्यांचे चित्त अतिशय जड, विकृत आणि मंद असते. 2. श्रोतापन्न व्यक्तीचे चित्त. ज्यांनी श्रोतापन्नपदाचा लाभ करून घेतला आहे, जे कधी वाईट मार्गाने जात नाहीत, ज्यांनी सत्य ओळखले आहे आणि ज्यांना भगवान बुद्धांच्या धम्माची जाणीव झाली आहे, अशा लोकांचे चित्त आत्मभाव, कर्मकांड आणि शंका या तीन भ्रममूलक विषयापासून एकदम मुक्त, हलके व गतिमान होत असते. तथापि वरच्या आर्यमार्ग विषयात त्याला विचारशक्तीच्या कार्यात अडचणी येतात, कारण त्याबाबत ते जड, विकृत आणि मंदच असते. त्यांची कार्ये मंदगतीने चालतात, कारण तीन विषयात चित्त एकदम परिपूर्ण झालेले असले तथापि बाकीच्या अवस्थांच्या बाबतीत चित्ताचे क्लेश, मळ मात्र कायम असतात. उदा. ज्याप्रमाणे वेळवांच्या रांजीतील वेळू कापून काढताना तीन पेरांपर्यंत शाखा तोडून साफ केल्यामुळे आणि बाकी वरच्या शाखा तशाच त्या रांजीत गुंतलेल्या अवस्थेत तोडून दिल्यामुळे वेळू ओढताना तीन पेरांपर्यंत पकडाव्यास किंवा ओढाव्यास कठीण जाणार नाही, परंतु बाकी वरचा भाग ओढून अशक्य व कठीणच होते, कारण खालचा भाग कापून साफ केला असला तरी वरचा भाग तसाच सोडून दिला आहे. याप्रमाणे ज्यांनी श्रोतापन्नपदाचा लाभ करून घेतला आहे अशा लोकांचे चित्त आत्मभाव, कर्मकांड आणि शंका या तीन भ्रममूलक विषयापासून एकदम मुक्त, हलके व गतिमान होत असते. तरी पण वरच्या विषयाबाबतीत त्याला विचारशक्तीच्या कार्यात अडचणी येतात, कारण त्याबाबत ते जड, विकृत आणि मंदच असते. ते का म्हणून? तर ह्या तीन भ्रममूलक बाबी दूर झाल्या असल्या तरी बाकीचे क्लेश अवशिष्ट असल्यामुळे असे घडते. दुसऱ्या प्रकारचे चित्त हे असे आहे.